नमस्कार, श्री Swami समर्थ. तुमचं Me Aani Swami या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. भक्तांनो, आयुष्य म्हणजे एक अद्भुत प्रवास आहे. आपण चालतो पण धावत नाही, पण कधी थांबतो आणि कधी कधी काही क्षण आपल्याला अचानक थांबवून एक प्रश्न विचारतो, हे मी पाहिलं ते विनाकारण होतं का, की विश्वाने मला काही संकेत सांगितला आहे? निसर्गाची एक भाषा आहे, एक शांत मूक भाषा, जी आपण ऐकली तर खूप काही सांगून जाते. आणि या भाषेतील एक अतिशय जुना आणि प्राचीन संदेश वाहून आणणारा प्राणी म्हणजे पाल. काही जण म्हणतात की पाल दिसल्या म्हणजे अशुभ, तर काही जण म्हणतात की शुभ. पण सत्य इतकं साधं नाही. पाल म्हणजे निसर्गाची धावती ऊर्जा आहे आणि ती अचानक दिसली तर, विशेषतः दोन पाली एकत्र दिसल्या एकाच क्षणी एकाच दिशेने, तर समजून घ्या की आपल्या वास्तुस्थितीत काहीतरी हालचाल होऊ लागली आहे. कधी असं होतं, you step out of your house किंवा बऱ्याच वेळानंतर एखाद्या खोलीत तुम्ही जाता आणि एकदम समोर दोन पाली धावताना तुम्हाला दिसल्या, तर काही जण घाबरतात, तर काहीतरी वाईट घडेल असं वाटत असतं त्यांना. पण जुने लोक सांगून गेलेत की निसर्ग आधीच संकेत देत असतो आपल्याला, मग घटना घडत असतात. या संकेतांचा अर्थ समजून घेतला तर आपण नेहमीच एक पाऊल पुढे राहू शकतो. पाल हा प्राणी फार संवेदनशील आहे. ती नुसती पायाची चाहूल ऐकून आजूबाजूची ऊर्जा समजत असते. हवा बदलली, मनुष्याचा विचारसुद्धा बदलला. घरातील वातावरण हलकं भारी झालं तर ती प्राणी सगळ्यात आधी प्रतिसाद देत असते. म्हणूनच दोन पाली एकत्र दिसणे म्हणजे दुहेरी ऊर्जांची हालचाल असते. म्हणजेच दोन दिशांनी तुमच्या आयुष्यात बदल येण्याच्या मार्गावर आहेत, एक बाहेरून आणि एक आतून. आता विचार करा की दोन पाली जर अचानक तुमच्या नजरेसमोर धावताना दिसल्या तर सर्वात आधी मनात एक शांत क्षण यायला हवा, कारण हे दृश्य म्हणजे विश्वाने तुमच्यापर्यंत एक छोटासा संदेश पोहोचवण्याचा मार्ग आहे. दोन्ही पालींच्या हालचालीत एक रिदग असतो. कधी त्या एकमेकींच्या मागे धावत असतात तर कधी एकमेकींच्या बरोबर, जणू काही त्यांना कोणीतरी बोलावलं आहे असं वाटतं. हा कॉल म्हणजे ऊर्जा हलवण्याचा असतो, परिस्थिती बदलण्याचा संकेत असतो.
तुम्हाला माहीत आहे का की दोन पाली एकत्र दिसणे म्हणजे ड्युअल सिग्नल असतो, म्हणजेच दोन्ही बाजून येणारे बदल असतात. एक बाजू तुमच्या बाहेरील दुनियेतील, जसे की काम, नोकरी, पैसा आणि घरातील घडामोडी, आणि दुसरी बाजू म्हणजेच तुमच्या आंतरिक जगाची मनस्थिती, विचारांमध्ये बदल, निर्णयामध्ये स्पष्टता. पाल हे दोन्ही जग सोडतात, म्हणूनच ती घरांच्या भिंतीवर चालत असते. आत आणि बाहेर यामधला पातळ पडदा उघडत असते. लोक विचारतात की शुभ आहे का अशुभ, पण खरा प्रश्न असा आहे की हा बदल कशासाठी सूचित केला जातो? तर भक्तांनो, दोन पाली जर तुमच्यापासून दूर पळाल्या तर याचा अर्थ तणाव कमी होणार आहे. तुमच्या आयुष्यातील ताणतणाव कमी होऊन, म्हणजेच आत्तापर्यंत डोक्यावर तरंगत असलेले काही भार, काही दडपण, काही दबाव, त्यांचा अंत जवळ येत आहे. निसर्ग तुम्हाला सांगत आहे की जा, हे जे सुरू आहे ते आता निवळणार आहे, तुझ्या आयुष्यात बदल होणार आहेत. पण त्या दोन्ही पाली जर तुमच्याकडे धावत आल्या तर काय आहेत संकेत? काहीजण तर घाबरतात, पण याचा अर्थ असाही नसेल. पाली तुमच्याकडे येत असल्याचा अर्थ नवीन जबाबदारी तुमच्यावर येत आहे, नवीन काम किंवा एखादी गोष्ट तुमच्या हातात येणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे येते, निसर्ग तुम्हाला मध्यभागी ठेवत आहे, तुम्हाला ओनरशिप बनवत आहे. कधी जर त्या पाली दोन समांतर जाताना दिसल्या, दोघी एकाच दिशेने जाताना एकाच रेषेत, जणू दोन नदीचे प्रवाह एकत्र मिसळून पुढे जात आहेत, हे संकेत असतात की तुमच्या दोन वाटा एकत्र होत आहेत. दोन निर्णय, दोन दिशा, दोन नाती किंवा दोन संधी, काहीही असो, ते दोन्ही एकत्र येण्याचा काळ जवळ आला आहे. आणखीन एक रोचक गोष्ट म्हणजे जर दोन्ही पाली एकमेकांचा पाठलाग जर करत असतील, धावत असतील, तर ते स्पर्धेचे चिन्ह आहे. जीवनात कुठेतरी स्पर्धा वाढेल, कदाचित कामात, कदाचित नोकरीच्या संधीमध्ये किंवा नात्यामध्येही कोणीतरी तुमच्या स्थानावर यायचा प्रयत्न करत असेल. पण घाबरू नका, हा संकेत मिळाला की आपण तयार राहायला शिकलं पाहिजे. तर परिस्थिती आपल्याला कधीच त्रास देत नसते, उलट आपली क्षमता वाढवण्यासाठी संकेत देत असते.
दोन पाली जर एकदम एकाच क्षणी उड्या मारून बाजूला गेल्या तर ते फार महत्त्वाचं असतं. हा संकेत अचानक बदलाचा असतो, ज्यात काही गोष्टी काही दिवसांपासून अडकलेली असेल तर लगेच सुटते. जणू कोंडलेला दरवाजा अचानक हात देऊन उलगडला जातो ना, तसं. तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल, हे सगळं खरंच आहे का? मग मी सांगते की निसर्गाच्या संकेतावर विश्वास ठेवायला वैज्ञानिक कारणही आहे. पाली हा प्राणी तापमान बदल, कंपन, मानवी भावना, तणाव, आवाज, हालचाल हे सर्व आधी ओळखत असते. त्यामुळे घडणारे बदल असतात ना, हा प्राणी आधीच जाणून घेत असतो. म्हणून आपल्या पूर्वजांनी निरीक्षण करून सांगितलं आहे की पाल दिसणे म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी हालचाल, काहीतरी बदल होणार आहेत हे निश्चित. आता जरा एक दृश्य मनात आणा. रात्री उशिरा तुम्ही काहीतरी काम करत बसलेले असाल, घरात शांतता असेल आणि अचानक समोर दोन पाली एकाच वेळेस धावताना तुम्हाला दिसल्या. यावेळी वातावरण एक मेसेज देत असतो आपल्याला की दीर्घकाळ सुरू असलेला एखादा विचार, एखादी चिंता तुमची किंवा एखादा निर्णय आता तुमच्या जीवनात प्रकट होणार आहे. त्या दोन्ही पाली जणू तुम्हाला पुढच्या टप्प्यावर ढकलतात असा संकेत देत असतात. जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा तुम्ही काही क्षण आपण थांबावं आणि मन शांत करावं आणि विचार करावा की सध्या माझ्या जीवनात काय चाललं आहे आणि माझ्या जीवनात कुठे बदलण्याची गरज आहे. कारण संकेत मिळणं म्हणजे मार्गदर्शन मिळण्यासारखंच असतं आणि जिथे मार्गदर्शन मिळतं तिथे भीती संपते. आपल्याला पाल शिकवते की भिंतीवर चालताना ती कधी सरळ चालते, कधी वळते, कधी थांबते. अगदी आपल्या आयुष्यासारखंच असतं. कधी आपण जोरात धावतो तर कधी थांबतो. तसंच दोन पाली एकत्र म्हणजे दोन गती, दोन प्रवाह. त्यामुळे हे दृश्य फार महत्त्वाचं मानलं जाते. एक गोष्ट लक्षात घ्या, दोन पाली जर घराच्या मुख्य दरवाजाजवळ दिसल्या तर तो संकेत जास्त शक्तिशाली असतो, कारण दार म्हणजे ऊर्जा येण्याचा आणि जाण्याचा मार्ग असतो. दोन्ही पाली एकाच दिशेने बाहेर गेल्या तर घरातलं ओझं कमी होत असतं, आत आल्या तर नवीन ऊर्जा येते. हा बदल चांगलाही असू शकतो, जबाबदारीचाही असू शकतो, पण दोन्ही पाली दोन्ही घटनांमध्ये वाढच होण्याचे संकेत असतात.
दोन पाली हा योग योगायोग नसतो. निसर्गात योगायोग नसतातच, प्रत्येक हालचालीचा अर्थ असतो. प्राचीन ग्रंथांमध्येही लिहिलं आहे की ज्या क्षणी आपण काहीतरी विचार करतो ना, त्याच क्षणी एखादी पाल दिसली तर त्या विचारांचा परिणाम लवकर होत असतो आणि दोन पाली असतील तर दुहेरी गतीने वाढच होत असते. भक्तांनो, जीवनात छोट्या छोट्या संकेताकडे पाहायला शिका. ते आपल्याला योग्य वेळी योग्य दिशा दाखवत असतात. आणि दोन पाली दिसल्या तर घाबरूच नका. उलट मन शांत करा, कारण विश्व तुमच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग भक्तांनो, आज आपण दोन पाली दिसल्यावर निसर्ग काय सांगतो आपल्याला, कोणते संकेत कसे समजून घ्यायचे आणि त्या छोट्याशा दृश्यामागे किती मोठं तत्त्वज्ञान दडलेलं असतं हे पाहिलं. आयुष्य म्हणजे सतत वाहणारा प्रवाह आहे. पाल दिसणे, पक्ष्यांचा आवाज किंवा झाडांची झुळूक, अचानक आलेली शांतता हे काही योगायोग नसतात. हा असतो विश्वाचा संवाद आपल्याला केलेला. निसर्ग नेहमी आपल्याला सांगत असतो की मी तुझ्यासोबत आहे, तू योग्य मार्गावर आहेस किंवा आता दिशा तुझी बदलण्याची वेळ आली आहे. दोन पाली एकत्र दिसल्या म्हणजे ऊर्जा हलवण्याचा, म्हणजे आपल्या आयुष्यात बदल घडवण्याचा वेळ जवळ येतो आहे आणि तुम्ही त्या बदलण्यासाठी, त्या बदलासाठी तयार व्हा, एवढंच निसर्ग सांगत असतो. आपल्याकडे एक परंपरा आहे, जे घडले त्यामधून काहीतरी शिकून घेणं. पण आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, जे घडायचं आहे त्याच्या आधीच आपल्याला निसर्ग सांगतोय, त्यालाच संकेत म्हणत असतात. हा संकेत मिळाला म्हणजे जीवन तुमच्याशी बोलत आहे. तुम्ही फक्त मन शांत करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढेच चालत राहा. शेवटी एकच विनंती करते की हा विश्वासी संवाद कधीही तुटू देऊ नका. मन जिवंत ठेवा, विचार स्वच्छ ठेवा आणि निसर्गाला ऐकायला शिका. कारण जिथं निसर्गाचं मार्गदर्शन असतं तिथं भीती राहतच नाही, अडथळे राहतच नाहीत आणि आपली वाट आपोआप प्रशस्त होत राहते. चला तर मग भक्तांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या इतर भक्तांसोबत शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच पुढचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. स्वामींची कृपा तुमच्यावर सतत राहो आणि तुमचा पुढचा प्रत्येक पाऊल प्रकाशाच्या दिशेने जावो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.